गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला असल्याने महापालिका प्रशासनाकडून पूर्वतयारीला सुरुवात करण्यात आली आहे. महापौर, उपमहापौर, नगरसेवक आणि आयुक्तांच्या उपस्थितीत कपिल तीर्थाचे पूजन करून स्वच्छतेच्या कामाला चालना देण्यात आली. गणेशोत्सव जवळ आला असल्याने सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाने पालकमंत्री सतीश जारकीहोळी, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना भेट देऊन मागण्या आणि सूचना केल्या होत्या. त्यामुळे जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार महापालिका प्रशासनाने कामाला सुरुवात केली आहे. सकाळी कपिलतीर्थ तलावाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर दोन्ही विसर्जन तलावाची स्वच्छता करण्यात यावी, याशिवाय इतर तलावही सुसज्ज करावेत अशा सूचना देण्यात आल्या. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.